अच्छा
10 रुपयापासून चालू आहे. सेलवरती आहे.
अच्छा अच्छा, ही कशी आहे आणि ही कशी आहे?
ही 80 रुपयाला आहे, 70 रुपयाला.
अच्छा, क्रिस्टल हे दरवाजा खूप छान दिसेल म्हणजे.
हे बघा क्रिस्टल लाईट मध्ये अट्रॅक्टिव्ह. झुंबरचे दरवाजासाठी तोरण आहेत 5 पीसचे फक्त 250 रुपयाला आहेत.
हा,
आणि फक्त आपण पण हे चायना आहे 350.
फक्त 250 रुपये, 350.
बघा हे 500 रुपयाला आहे, लॉंग टाइम चालणार आणि 350ला आहे.
बरोबर,
मग लोकांनी विचार केला पाहिजे कोणती वस्तू घ्यायची.
कोणते? बरोबर.
गेलं मास्टर वस्तू म्हणा गेला तरी चालेल. हे आपली स्वतःची आयटम आहे, फक्त मार्केटमध्ये माझ्या दुकानाला भेटणार, ही गॅरंटी.
अच्छा, हा. आणि बघ आता आवाज येईल, फटाके फटाके वाजते. हा, दिवाळीचा.
हे इंडियन तोरण आहेत बघा, मल्टिपल मध्येच पॅटर्न आहेत.
हा,
तिथून बघा आपल्याकडे गणपती बाप्पा आहेत, ओम आहेत, हा पुन्हा हे वॉल लाईट आहे.
हो हो माय. नमस्कार मित्रांनो, मी Vijay Bagwe तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. काही दिवसावरती दिवाळी आली आहे आणि दिवाळी आली म्हणजे रोषणाई आलीच. अशाच खरेदीसाठी मी लोहारचारीला आलो आहे आणि आता मी उभा लोहारचारीमध्ये आणि तिथे 10 रुपयापासून एकदम स्वस्तात ही लाइटिंग आहे भेटणार आपल्याला. आणि त्या दुकानाचं नाव ओम शिव इलेक्ट्रिकल, या दुकानाला आपण भेट देणार आहे. जास्तीत जास्त माहिती घेण्याचा मी प्रयत्न करणार. चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला, आता आपण उभा आहेत लोहार चाळीत आणि इथे बघू शकता देवधरण मेन्शन ही बिल्डिंग आहे आणि त्याच्या खालीच ओम शिव इलेक्ट्रिकल दुकान आहे आणि इथे स्वस्त दरात लाइटिंग भेटते. चला मग आपण दुकानात जाऊया. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार, स्वप्नील.
स्वप्नील. हा, तर तुम्ही मला सांगा की तुमचा पुरा ॲड्रेस इथला पहिला म्हणजे,
इथल्या लोहारचा देवकरण मेन्शन, गेट नंबर 9, पाठकवाडी, लोहारचा.
आणि किती वर्षापासून तुमचा बिझनेस हा?
10 वर्ष.
10 वर्षापासून करता म्हणजे इथेच. आणि तुमच्याकडे कमीत कमी कितीपासून तुमची लाइटिंग सुरुवात होते?
हे बघा बॉटलमध्ये टाकायची लाईट आहे, त्याची प्राइस आहे 10 रुपये फक्त.
हा, अच्छा, 10 रुपयापासून आहे तुमच्याकडे. अच्छा
10 रुपयापासून चालू आहे. सेलवरती आहे, सेलवरती चालू
अच्छा, आणि याच्या व्हेरायटी कलरमध्ये एकच येते, Mix colour.
नाही, ह्याच्यामध्ये वॉर्म कलर आणि मिक्स कलर.
अच्छा,
हो. त्यानंतर पाण्याचे दिवे, परत सेलचे दिवे हे अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हा, अच्छा,
नंतर LED तोरण आहेत, इंडियन तोरण आहेत, बेल्ट आहे.
अच्छा,
आपले फॅसिलिटी मेन इंडियन वस्तू जी आहे चायना आपण खूप कमी करतो, ठेवतो पण खूप कमी करतो.
चायना ठेवतच नाही तुम्ही बघ. अच्छा, आणि ते आता गिऱ्हाईक आलेत तर आपला थोडा थांबायला लागेल.
कोणते हे इंडियन आहे, हे 550ला आहे, इथून वरती 550ला आहे.
दादा चला आपण सुरुवात करूया, एक एक प्रोडक्ट चालू करूया छोट्यापासून.
हो चालेल चालेल.
चला.
बघा 10 मीटरची आहे, 70 रुपयाला आहे.
हा, अच्छा
10 मीटरचे ऑलमोस्ट आता एंड मुवमेंट असल्यामुळे संपत आले. 10 मीटर 100, हो मल्टी कलर आहे.
अच्छा, मल्टी कलर आहे त्यामध्ये. अच्छा,
नंतर 20 मीटर आहे, हे
ही 20 मीटर आहे.
हा, नाही, हे 10 मीटरच आहे.
अच्छा, ही कशी आहे?
ही 80 रुपयाला आहे, 70 रुपयाला.
आणि ही कशी आहे? अच्छा, 70 आणि 80 रुपयाला. अच्छा,
हो, हे बघा, हे वॉर्म कलर आहे, हे 200 रुपये,
200 रुपये. किती मीटर ती?
20 मीटर.
20 मीटर. अच्छा
ते 10 मीटर आहे, ते पण 80 रुपयाला आहे.
अच्छा, 80 रुपयाला.
ते बघा, क्रिस्टल लाईट मध्ये,
क्रिस्टल, हे दरवाजा खूप छान दिसेल, म्हणजे अट्रॅक्टिव्ह वाटेल ना.
हा अट्रॅक्टिव्ह. हो,
कशी आहे ती?
ते वाला हे 250 रुपये,
हो, क्रिस्टल 250 रुपये. किती मीटर ते? 20 मीटर आहे.
10 मीटर नाही, ॲक्रेलिक मध्ये 10 मीटर आहे.
10 मीटर, 10 मीटर. ओके.
हो, आणि हे 50 मीटर आहे बघा, 450 रुपयाला.
हा, 450 रुपयाला.
हो, हे वॉर्म कलर अट्रॅक्टिव्ह मध्ये आहे बघा, हे 150,
हा, 150 रुपये.
हे 350 आहे, हे 600 आहे,
350. ते किती मीटर सर्व आहे वरती?
हे 50 मीटर आहे, हे 40 मीटर आहे, हे 10 मीटर आहे, हे 70 मीटर आहे.
अच्छा अच्छा, 70 मीटर म्हणजे पुऱ्या बिल्डिंगला, अर्ध्या बिल्डिंगला लागेल एवढी.
70 मीटर हो, जवळजवळ 7 रुपये 21, 210 फूट.
210 फूट.
हो
बापरे, म्हणजे खूप व्हरायटी आहे तुमच्याकडे मोठे मोठे.
हो आहे. चायनामध्ये सगळ्या व्हरायटी थोड्या ठेवायच लागतात. दुकान म्हणलं तरी फक्त एकच वस्तूवरती डिपेंड राहून चालत नाही.
राहून नाही चालणार, बरोबर.
सगळ्या व्हरायटी ठेवल्या तर कस्टमर राहतात. कुणाची चॉईस कशी असते, कुणाची कशी असते, त्या हिशोबानं अट्रॅक्टिव्ह लोकांना अट्रॅक्टिव्ह लागतं.
कस्टमर अट्रॅक्ट झाला. बरोबर.
व्हरायटी लागतेच, पण अट्रॅक्टिव्ह पण लागतं. हे बघा, आपले झुंबरचे दरवाजेसाठी तोरण आहेत, 5 पीसचे फक्त 250 रुपयाला आहेत.
हो, हा,
आणि फक्त आपण इंडियन बनवलेले आहेत, त्याची लाईट गेली तर आपल्याकडे अवेलेबल आहे.
फक्त 250 रुपये. अच्छा, तुम्ही स्वतः बनवता मॅन्युफॅक्चरिंग?
स्वतः पण असं मॅन्युफॅक्चरच आपलं, मॅन्युफॅक्चरिंग मेन आपलं काम आहे.
अरे वा, हे तर बेस्ट आहे ना. अच्छा, म्हणजे मराठी माणूस प्रत्येक क्षेत्रात पुढे पाहिजेत.
इंडियन फॅसिलिटीज आपलं मेन. हा, हे बघा मेन आपली काय म्हणतात,
कंदील.
हा कंदील. पण आपले मास्टर म्हणायचं गेलं, मास्टर वस्तू म्हणायला गेला तरी चालेल. हे आपली स्वतःची आयटम आहे, फक्त मार्केटमध्ये माझ्या दुकानाला भेटणार, ही गॅरंटी.
अच्छा, हा बरोबर. कसे आहेत ते?
हे 300ला आहे, 5 पीस.
300 रुपये, 5 पीस आहेत.
हा तुळशी कट्टा आहे बघा आपला, आपली जी मराठी संस्कृती, तुळशी प्रत्येकाच्या वृंदावन, तुळशी वृंदावन सगळ्यांच्या घरी असतं.
हा बरोबर.
ते तुळशी वृंदावनचं हा हे आहे,
प्रतिंब.
हा हे कंदील आहे बघा, 5 पीसचे,
हा, ते पण कसे?
हे 250ला आहेत.
250 रुपयाला.
हा, नंतर हे आहे बघा Indian warm colour, ह्याच्यामध्ये चायना, हे 4 बाय 10 आहे,
ओके. Warm colour. ही किती किती मीटर ही? 4 बाय 10. अच्छा, ती कशी आहे ही?
तर 500 रुपये, 500.
500 रुपये. ओके.
हे आहे बघा चायना आहे. आता हे नेट 4 बाय 10 आहे, हे 8 बाय 10 आहे, पण हे चायना आहे 350.
अच्छा, हा, अच्छा, 350.
बघा हे 500 रुपयाला आहे, लॉंग टाइम चालणार आणि 350ला आहे.
बरोबर.
मग लोकांनी विचार केला पाहिजे कोणती वस्तू घ्यायची.
कोणते? बरोबर, म्हणजे लॉंग टाइम चालेल ती वस्तू घेतलं, पैशाकडे बघू नका, टिकणारी वस्तू.
इंडियन, आपली इंडियन वस्तू, हा टिकणारी वस्तू घ्या, हा हे आमचं म्हणण्याचा उद्देश आहे.
हा बरोबर.
हे बघा ग्रीन पत्तीच आहे, हो नाही असं झालरच आहे.
अच्छा, हे तोरण आहे, झालं टाईप.
हाईटला 3 फूट आहे, आडवं 10 फूट आहे.
अच्छा अच्छा,
त्यामध्ये मिक्स कलर आहे आणि
किती कलर भेटतील त्यामध्ये?
वॉर्म कलर आणि मिक्स कलर.
अच्छा, कसं आहे ते?
हे 200 रुपये.
200 रुपयाला.
हा, नंतर हे इकडे आहेत बघा, हे झालर आहे, स्पॉटलाइट सुद्धा आहेत आपल्याकडे.
अच्छा, स्पॉटला कसे आहेत ते स्पॉटला?
हे 70 रुपयाला आहे.
70 रुपये. कोणतं पण घ्या.
हा, हे कसं 12 महिने स्पॉट जात राहतात फ्रेमसाठी, ह्याच्यासाठी.
बरोबर. अच्छा,
हे बघा स्टार लाईट आहेत,
ओके. हे कसं आहे?
हे 250 रुपये.
एकच आहे ना हे पुरं स्टारलाईट?
हो पूर्ण. हे मल्टी कलर अवेलेबल आहे, वॉर्म कलर अवेलेबल आहे.
अच्छा, ओके.
बघा हे फटाका लाईट आहे बघा, आवाज करता.
हा हा हा, हे तर काहीतरी वेगळं दिसतं.
हा, हे कंदील आहे.
वाजवा जरा बघूया. आणि बघ आता आवाज येईल, फटाके फटाके वाजतील. हा, दिवाळी चालू आहे दादांकडे.
हो. परत हे 10 मीटरचा सेट आहे, हे 250 रुपयाला आहे बघा.
अच्छा, हे कसं आहे? अच्छा आहे. आणि हे कंदील 4.
हे बघा, हे स्टार आहे, हे 200 रुपयाला आहे.
अच्छा, 200 रुपयाला.
आणि हे ओम सुद्धा आहे बघा.
कसं आहे ते?
ओम आहे 350ला, इंडियन आहे.
इंडियन आहे. अच्छा, ओके.
हे ड्रॉप लाईट आहेत, हे हाईटला 2 फूट आहेत.
2 फूट आहेत. आणि असे किती आहेत ते?
8 पीस, 8 पीस.
8 पीस आहेत म्हणजे.
मल्टी कलर पण अवेलेबल आहे ह्याच्यामध्ये, दोन्ही आहे.
अच्छा, म्हणजे 8 पीस म्हणजे मल्टी कलर पण अवेलेबल तुमच्याकडे भेटेल.
वॉर्म कलर पण आहे, हे पण आहे.
कसं आहे ते?
250 रुपये.
250 रुपये. आणि आपले हे झुंबर?
झुंबर 350 आहे, 200 आहे.
अच्छा, हे 350 रुपये आणि आपले 200 रुपये ना?
हा नाही, हे 250ला 5 पीस तोरण आहेत.
अच्छा, हे तोरण 250 रुपये.
हो.
ओके
अजून इंडियन आहेत, पट्टे बेल्ट बघा इकडे आपले.
ओके. हे पट्टे बिल म्हणजे हे कसं आहे?
हे इंडियन आहे, हे दरवाजेसाठी आहे.
हे किती मीटर आहे? अच्छा,
हा, ह्याच्यामध्ये 100 पॅटर्न येणार आहेत, अलग अलग 7 कलर येतात.
ओके.
ते 550 रुपयाला आहे. आपल्या मेड आहे, स्वतः बनवलेला आहे.
550.
याच्यामध्ये मोठा हवा असेल, मोठा पण आहे 40 फुटाचा, 1000 रुपयाला आहे.
अच्छा, म्हणजे तो 1000 रुपयाला आहे.
हो मोठा आहे ना, साईज मोठी येणार.
मोठा आहे. अच्छा, म्हणजे सर्व किती मीटर आहे?
हे 40 फूट येणार, 40 फूट, 13 मीटर.
40 फूट, 13 मीटर मध्ये, म्हणजे बघू शकता.
हे इंडियन तोरण आहेत बघा, मल्टिपल मध्येच पॅटर्न आहेत.
हा,
इथून बघा आपल्याकडे 1 2 3 4 5 6 मल्टी मध्ये 6 पॅटर्न आहेत आपल्याकडे.
कसं आहे ते?
फक्त वॉटरप्रूफ तोरण आहेत.
वॉटरप्रूफ.
हा, त्यामध्ये कमी वाली पाहिजे, 250 वाली सुद्धा आहे.
वाव. अच्छा,
आणि इथून बघा हे सगळे 550 वाचे आहेत आणि इथून खाली 650 आहेत.
अच्छा, म्हणजे वरती आहे 550चे आणि खाली आहे 650चे, म्हणजे इथून 650चे.
हा, कारण हे 30 मीटर आहे, हे 30 मीटर आहे, हे 20 मीटर आहे.
अच्छा, 20 मीटर आणि 30 मीटर हा फरक आहे फक्त, बाकी तर सेमच आहे.
हो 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 हो
आणि वॉटरप्रूफ आहे, म्हणजे पाऊस पडला तरी काही प्रॉब्लेम नाही येणार.
हो हो.
बरोबर.
हे इंडियन मध्ये, इंडियन मध्ये हे सगळंच इंडियन आहे.
आणि ते पुढचं, आणि हे,
हे का नाही, पूर्ण इंडियन आहे सगळं, सगळेच इंडियन माल आहे.
अच्छा, हे इंडियनच आहे आपले, म्हणजे हे भारतातलंच आपलं आणि ह्यांचं प्रोडक्शन आहे. बाकी काय काय झालं तरी यांच्याकडे आणायचं.
हो, आम्ही बनवले. हे बघा दुसरं आहे. नमस्कार, हे इंडियन आहेत, बांबू पासून बनवलेलं आहे.
अच्छा, हो हो.
हे 10 पीस आहे, 450 रुपयाला आहे.
किती आहेत ते पीस? 10 पीस. अच्छा,
आता हे तर तुम्हाला बघितलेलंच आहे.
આ બધી ઇન્ડિયન છે આપણી,
हो, हा,
हे बघा, हे मेटल मध्ये गोल्डन,
ઇન્ડિયન આવે ને આપણી.
गोल्डन मध्ये
इंडियन आहे, 450 रुपयाला आहे. 20 फूट, 20 फूट, 20 फूट.
किती मीटर आहे? 20 फूट, 20 फूट, 20. ओके,
हे बघा, हे आहेत क्रिस्टलचे आहेत आपले, हे प्रोडक्ट आहेत इंडियनचे.
નહીં, પ્રાઇસ પૂછું છું મેં, इसका कितना है?
सर इंडियनच.
हो, हे बघा, हे इंडियन आपलं पिक्सेल LED लटकन आहे.
अच्छा, हा,
ते 4 बाय 50 येतं.
अच्छा, 4 बाय 50 आहे.
आणि जर ना कस्टमाइज तुम्हाला जी साईज हवी असेल ती साईज सुद्धा भेटते.
अच्छा अच्छा
ह्याच्यामध्ये बघा असे पॅटर्न येतात बघा, तुम्ही मोबाईलवरती आपण कस्टमाइज केलेलं आहे ऑलरेडी, हो बनवलेलं आहे.
अच्छा, तुम्हीच केलं आहे सर्व? ओके,
त्याच्यामध्ये तुम्हाला दुसरे पॅटर्न सुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडे.
बरोबर. म्हणजे काही तुम्हाला व्हरायटी पाहिजे हे तुम्हाला करून देतील कस्टमाइज करून.
डिझाईन जी कस्टमर 100 डिझाईनचे असतात हे.
अच्छा
हा, त्याच्यामध्ये पुढे आलं ते ही 650 वाले, ही सिंगल कलर स्टडी राहते, इंडियनच आहे पण ही जरा हलकी क्वालिटी, ही काही हेवी क्वालिटी नाही आहे.
अच्छा, बरोबर.
नंतर ही बघा, ही 50 फूट आहे, ही 50 फूट आहे.
हां,
ह्याच्यामध्ये तुम्हाला जी साईज हवी असेल ती भेटणार बघा. ती पण आपण त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला आपण शेअर करू बघा.
बरोबर
हे बघा, बिल्डिंगसाठी वॉर्म कलर आहे हे बघा.
बरोबर.
हो, आणि हे ह्याच्यामध्ये स्टडी मध्ये येतं, हे 1000 रुपयाला आहे.
अच्छा, हे ह्याच्यामध्ये म्हणजे असं
हा, हे असंच आहे, हे 1000 रुपयाला आहे.
1000 रुपयाला.
हा हेवी क्वालिटी मध्ये, हलकी क्वालिटी, हलकी क्वालिटी मार्केटमध्ये 700 ला पण भेटते, हलकी नाही चांगली.
अच्छा, बरोबर. चांगलं.
त्याच्यामध्ये दुसरी मुव्हिंग वाली पण आहे, मुव्हिंग वालीचं पण आपण तुम्हाला बघा ते दाखवतो.
हां,
32 ऍक्शन येते, प्लस रिमोट येणार, ऍक्शन प्लस रिमोट येणार.
ओके. म्हणजे ह्याच्यामध्ये बघू शकता, ह्याच्यामध्ये असे मूव्ही आपल्याला लाइटिंग भेटू शकतात.
हो, ह्याच्यामध्ये हो हो, हे इंडियन प्रोडक्ट आहे. जसं तुम्हाला साईज कमी पण भेटेल, जी साईज हवी आहे ना, जशी हवी आहे तशी हो हो साईज तुम्हाला भेटणार.
हवी आहे तशी, म्हणजे आपल्याला जशी पाहिजे त्यानुसार तुम्ही आम्ही करून देऊ शकता. बरोबर.
हे चायना आहे बघा, 8 बाय 10चे आहे.
8 बाय 10.
हो, परत 4 बाय 10 आहे, हे 10 बाय 10 आहे.
अच्छा, हे पण 4 बाय 10 आहे. काय रेट आहे याचा?
हे 500 रुपयाला आहे इंडियन.
अच्छा, 500 रुपये. आणि हे?
ह्याच्यामध्ये गोल्डन कलर सुद्धा अवेलेबल आहे.
अच्छा, तशी भेटेल.
ह्याच्यामध्ये साईज जशी पाहिजे तशी करून भेटेल, त्याचं काही हे नाही.
बरोबर.
फ्लड लाईट इंडियन मध्ये फोकस लाईट आहेत बघा, 850.
आणि फोकस कसे आहेत ते? 850 रुपयाला फोकस लाईट म्हणजे 850 रुपयाला भेटेल.
हो, 850. हो,
आणि खालचं आहे 600 रुपयाला.
ही 600 रुपये. हो, नंतर घराच्या डेकोरेटसाठी गणपती बाप्पा आहेत, ओम आहेत.
हो हो माय.
हा, पुन्हा हे वॉल लाईट आहेत बंगलोच्या, ज्यांचे गावाला मोठे घर आहेत त्यांच्यासाठी वॉल लाईट सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो, हे पण सुंदर आहे. अवेलेबल. काय रेट आहे वॉल?
रेट कसा आहे, रेट चेंज होत राहतात, कमी होत राहतात, जास्त नवीन पॅटर्न आले की रेट वेगवेगळे राहत राहतात.
बरोबर बरोबर
ते आता सगळ्याच गोष्टीचं हे होणार नाही.
बरोबर.
हे बघा, हे नवीन आलंय, हे बघा, इथे पण कलर आहे सेंटरला आणि बाजूला पण चक्री, पूर्ण वॉल कव्हर करणार तुमचा.
अच्छा, चक्री आहे. म्हणजे फिक्स रेट नाही आहे सर्वांचे, मागे पुढे कमी जास्त होतात म्हणजे भावानुसार.
म्हणजे रेट कमी होतात, जास्त होतात. आता मी आज एक सांगितलं, उद्या 50 रुपये वाढून आला तर मग म्हणा.
हो, म्हणजे तुम्हाला काही पाहिजे तर तुम्ही ह्यांच्या दुकानाला येऊन भेट द्या, तुम्हाला कमीत कमी मध्ये रेटमध्ये व्यवस्थित लाइटिंग भेटेल ही खात्री.
हा, सिलिंगचे पण, हा हो हो, सिलिंगचे पण लाईट आपल्याकडे अवेलेबल आहेत, ट्यूबलाईट आहेत, प्रोफाईल लाईट आहेत, घर होम डेकोरचे सगळे वस्तू आपण अवेलेबल करून देतो.
अच्छा, ओके,
अजून आपल्याकडे स्ट्रीप लाईट आहेत भरपूर सारे मल्टी कलरचे.
ओके. आतमध्ये
हे बघा, चांगली प्रॉपर 5 मीटर असणारी स्ट्रीप लाईट आहे, सिंगल कलर मध्ये आहेत.
लाईट कशी आहे ती? अच्छा, हे बघा, हे बघू शकता तुम्ही, सिंगल कलर मध्ये पण लाइटिंग आहे, खूप सुंदर.
1300.
हे बघा, आणि यांचा पुरा गोडाऊनच आहे हा पुरा बघायचं मग ठेवलेला.
सगळं मटेरियल अवेलेबल असतं दिवसभर. आपण सगळ्या आता दिवाळीसाठी आपलं कंटिन्यू ओपन आहे. दिवाळीनंतर टायमिंग सकाळी 10 ते 9 राहील दिवाळीपर्यंत.
टायमिंग काय?
दिवाळीनंतर संडेला बंद, परत 10 ते 8.
संडेला पण. अच्छा, ओके,
इतर दिवशी 10 ते 8. नंतर सिलिंगसाठी मटेरियल आपल्याकडे पॅनल, COB, strip lights सर्व काही वस्तू आपल्याकडे अवेलेबल असतात. आणि आपण 12 महिने आपलं शॉप ओपन असतं, फक्त संडेला दिवाळीनंतर क्लोज राहतं.
बरोबर, ओके. सणा टायमाला तुम्हाला 24 तास तिथे तुमचं हा
हा, गणपतीपासून तुम्हाला दिवाळीपर्यंत आपलं कंटिन्यू ओपन असेल.
कंटिन्यू ओपन असणार.
आपल्याकडून घेतलेल्या वस्तूला आपण सर्व्हिस देतो आणि थोडंफार जेवढे जमेल तेवढं शक्य होईल तेवढं सर्व्हिस देतो.
अच्छा,
फक्त कसं सणासुदीला गर्दी इथे जास्त असते, तर सर्व्हिस थोडं त्यासाठी सर्व्हिससाठी आधी यावं लागतं.
बरोबर. आणि कोणाला ऑनलाईन घरी ऑर्डर करून पाहिजे असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता का?
हा, कुरिअर पार्सल करतो, पण कुरिअर सणासुदीला तुम्हाला पण माहिती आहे जास्ती जे बिझी असतात, थोडं 19-20 लेट होतं, पण कुरिअर सेवा अवेलेबल आहे.
बरोबर,
पण टाइमनुसार जसं होईल तेवढं करतो.
करतो, बरोबर आहे. आणि
कस्टमाइज करून आपल्याकडे ह्या ऑर्डरी आता बनवायच्या आपल्या फास्ट चालू आहेत, आपण करून देतोच.
बरोबर,
आणि मेन आपली फॅसिलिटी मेन हेच आहे कामाची, पिक्सल LED, तोरण, पट्टे, बिल्डिंगचे, जसं कुणाला बिल्डिंग डेकोर करायचं सगळं आपल्याकडे काम अवेलेबल आहे.
हे चल अवेलेबल आहे. आणि बघू शकता खूप व्हेरायटीचे लाइटिंग आहे इथे. आणि तुम्ही इथे आले, व्हिजिट दिले तर तुम्हाला अजून व्हेरायटी तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओनुसार तुम्हाला जास्त बघता नाही ना, पण तुम्ही स्वतः इथे हजर झाले तर तुम्हाला चांगले लाईटी व्हेरायटी बघायला भेटतील आणि तुम्ही घेऊ शकता. खूप चांगली दादा माहिती दिली तुम्ही मला आणि तुमच्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला ॲडव्हान्समध्ये.
तुम्हाला पण आणि तुमच्या सर्व प्रेक्षकांना पण.
हा, आणि कोण आपला व्हिडिओ बघून तुमच्याकडे आला तर तुम्हाला डिस्काउंट तर तुम्ही द्याल नक्की.
डिस्काउंट तर आहेच, आपण बेस्ट रेटच लावतो सगळ्यांना, कारण होलसेल मार्केट असल्यामुळं एकदम बेस्ट रेटच असतात. आणि आपण आपल्या लोकांकडून जास्त नाही, आपलं सण आहे सर्वांना, त्यामुळे एकदम बेस्ट रेटच करून आपण देत असतो.
बरोबर, हा, हो, बरोबर. आणि बघू शकता बघा यांचं दुकानचं नाव आहे ओम शिव इलेक्ट्रिकल आणि हा नंबर आहे.
ओम शिव.
काय असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्ही स्वतः इथे येऊन व्हिजिट देऊ शकता. दादा खूप खूप धन्यवाद तुमच्या मोलाचा वेळ दिल्याबद्दल.
Okay okay.
धन्यवाद. चला मित्रांनो, निघायची वेळ झाली. आपण भेट दिला अशा दुकानाला की तिथे 10 रुपयापासून इलेक्ट्रिक लाइटिंग आपल्याला भेटते. ओम शिव इलेक्ट्रिकल खूप स्वस्त दरात आणि मराठी माणसाचं दुकान आहे. या दुकानात नक्की विजिट करा. हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओ मध्ये. तो पण tata, bye bye, take care, bye.